दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
हातेडची वन्हे साकारताहेत तिसऱ्या पिढीचे वारसदार, ग्लॅमर अजूनही टिकून. हातेड बुद्रुक, तालुका चोपडा येथील कलाकारांची तिसरी पिढी येथे पिढ्यानपिढ्या सुरू असलेली वन्हे साकारत असून लोकवर्गणीतून या गावाने ही कला टिकवत जपून ठेवली आहे. कोकणात जसे दशावतार, विदर्भात सोंगे, तशी खानदेशात वन्हांची परंपरा आहे. वन्हे हे तसे अहिराणी नाव, याला पात्र किंवा वहन असेही म्हणतात. पाच दिवस चालणाऱ्या या रामलीलेत आताच्या घडीला काम करणाऱ्या कलाकारात जशी तिसरी पिढी वन्हांच्या सादरीकरणात आली आहे, तसेच वाजंत्रीच्या कामातही दुसरी तिसरी पिढी आली आहे. रामायण सादरीकरणात सुरुवातीला गणेश प्रार्थना, भालदार चोपदार यांचे आगमन होते. नंतर विदूषकांची हास्य टवाळी होते आणि नंतर प्रथम गणपती, सरस्वती यांचे आगमन होते. त्यानंतर पहिल्या दिवसापासून रामजन्म, दुसऱ्या दिवशी राम लग्न सोहळा, तिसऱ्या दिवशी राम वनवास, चौथ्या दिवशी सीता शोध व पाचव्या दिवशी रावण वध अशा प्रकारे रामायणाचे ढोबळ मानाने वाद्यवृंदांच्या सहाय्याने सादरीकरण केले जाते. सुमारे वीस फूट रुंद व साठ फूट लांब आयताकृती जागेत पात्रे आपली कला, आपली भूमिका सादर करतात आणि चारही बाजूला प्रेक्षकांना बसवण्यात येते. हातेड बुद्रुकच्या राम मंदिर चौकात दरवर्षी ही वन्हे म्हणजेच रामलीला साद सादर केली जाते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.